की शरद जोशी म्हणायचे, तुमच्या घरावर जरी सोन्याची कौलं तुम्हाला पाहिजे असतील तर हळूहळू आम्ही सोन्याची कौलंही घरावर देऊ, पण शेतीमालाला भाव मागू नका. तुम्हाला औषधाला अनुदान देऊ, म्हशीला अनुदान देऊ, गाईला अनुदान देऊ, पण दुधाला भाव मागू नका. तसं खताला अनुदान देऊ, पाण्याला अनुदान देऊ, पण शेतमालाला भाव मागू नका. लक्षात आलं का? आज काय परिस्थिती आहे की आम्ही मागतोय काय आणि तुम्ही देताय काय? आम्ही काय मागतोय की शेतीवरची सगळी बंधनं उठवून टाका, सिलिंग कायदा रद्द करा, अत्यावश्यक कायदा रद्द करा, निर्यातीवरची निर्बंध हटवा, ज्यावेळी भाव पडतील त्यावेळी खरेदी करा.
बरोबर.
हे आम्ही मागतोय. हे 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 सोडून काय अजून पाहिजे सांगा? आम्ही आता काय मागतोय की बाबा देशी गाय ही आमची गोमाता आहे, पण यावरचं बंधन हटवा.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
हे जे मागतोय ते मिळत नाही, याचं खऱ्या अर्थानं आज माझ्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्याला सुद्धा दुःख आहे. आणि हे असं का होतंय ह्याचा काही आम्हाला अभ्यास नाही असं नाही. जातीपातीचं आणि धर्माचं पीक आता उदंड आलेलं आहे. सत्ता कशातून मिळते या? ते जातीपातीतून मिळते, धर्मातून मिळते. सत्ता मातीतून मिळत नाही. ज्या दिवशी सत्ता मातीतून मिळेल किंवा मातीतून सत्तेचा जाण्याचा रस्ता ज्या दिवशी तयार होईल त्या दिवशी खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला माणूस म्हणून जगायला त्याला कुठंतरी संधी मिळेल, सन्मान मिळेल. आज माझ्या शेतातनं, माझ्या मातीतनं या सत्तेच्या खुर्चीचा रस्ता जात नाही, ह्यांना माहीत आहे.